नमस्कार मंडळी and welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर खूप दिवसानंतर आज आपला रुटीनचा व्लॉग येतोय आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे थोडंसं ट्रॅव्हलिंग, थोडंसं कुकिंग आणि जे काही डेलीचं रुटीन असेल ते थोडंसं. तर बऱ्याच वेळा मला काही व्हिडिओ खाली कमेंट आलेल्या सुरुवातीच्या की तुम्ही एवढी सगळी कामं कशी मॅनेज करता, त्यावरती सुद्धा मी थोडंसं बोलणार आहे, पण ते व्हिडिओच्या शेवटी, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तर आता सध्या हा जो व्लॉग आहे तो आहे शनिवारचा म्हणजे सॅटरडेचा आणि आम्ही निघालो होतो वाघेश्वर मंदिरामध्ये. तर बरेच जे काही वाघोलीमध्ये राहत असेल त्यांना तर माहीतच असेल हे मंदिर खूप जास्त फेमस आहे इथं वाघोलीमध्ये. शंकर महादेवांचं मंदिर आहे म्हणजे, आणि खूप सारे लांबून लांबून इथे व्हिजिट करण्यासाठी येतात. आजूबाजूला म्हणजे थोडंसं पार्किंगचा एरिया पण चांगला आहे आणि त्यानंतर गार्डन वगैरे टेम्पल आहे. त्यानंतर छोटासा असं पूल टाईप म्हणजे मुलांना पाहण्यासाठी वगैरे किंवा बोटिंग वगैरेसाठी सुद्धा बनलेला आहे. त्यामुळे खूप जास्त इथे व्हिजिट करण्यासाठी येतात. अगदी आमच्या घरापासून वीस ते पंचवीस मिनटं लागतात, पण जास्त काही येणं होत नाही. कधीतरी मंथमधून एकदा दोनदा असं येतो आम्ही, ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस. पण आज थोडंसं लवकर आवरलेलं आणि शिवणकामसुद्धा मी म्हटलं की थोडंसं डिले करूयात आणि आज कुठेतरी बाहेर जाऊयात. आणि मुलं सोबत असली की जास्त काही लांब जाणं होत नाही, कारण की खूप जास्त टँट्रम्स दाखवतात मुलं बाहेर गेलं की. त्यासाठी असे काही जवळचे प्लेसेस वगैरे असेल तर एक्सप्लोअर करायला छान वाटतं आणि थोडीशी आउटिंग झाली रोजच्या कामामधून तर मनाला सुद्धा शांतता लाभते आणि कामाला सुद्धा मन लागतं. त्यासाठी म्हटलं की आज थोडंसं बाहेर जाऊयात. आणि एक मजेशीर गोष्ट म्हणजे खूप दिवसानंतर माझी मी जे ज्यावेळेस मी फार्मसीला होते त्यावेळेस माझी एक फ्रेंड होती, तर तीसुद्धा येणार होती. त्यामुळे म्हटलं की छान गप्पा टप्पा होतील. आणि ज्यावेळेस मी बॅचलर होते ना त्यावेळेस खूप जास्त फिरायचो, म्हणजे आम्ही खूप जास्त प्लेसेस एक्सप्लोअर करायचो. माझ्यासोबत माझी बहीणसुद्धा असायची. पण जेव्हापासून लग्न झालं आणि थोडीशी जबाबदारी आपल्यावरती पडलं की हिंडणं फिरणं म्हणा, शॉपिंग म्हणा किंवा इतर जास्त गोष्टी म्हणा, त्याकडे आपण जास्त काही लक्ष देत नाही, कारण की तेवढंच आपलं डेलीचं जे काही रुटीन असेल ते खूप जास्त एंगेज होऊन जातं. असो जुनं ते सोनं असं म्हणायला काही हरकत नाही. आता हे दोघं जण तर दर्शन घेऊन थांबलेले, त्यानंतर म्हटलं की मी दर्शन घेऊन येते. आणि ह्यावेळेस माझी मैत्रीणसुद्धा गेलेली आणि तिला ब्लाऊजसुद्धा स्टिचिंगसाठी द्यायचे होते, तर ते पण दिले आणि त्यानंतर ती गेली. आणि थोड्या वेळानंतरच पाऊस वगैरे सुद्धा यायला लागला होता आणि आरतीसुद्धा स्टार्ट झाली होती. तर थोड्या वेळ आरतीमध्ये थांबलो आणि त्यानंतर लगेचच घरी आलो. आता घरी आल्यानंतर संध्याकाळच्या जेवणाची मी ॲज सच अशी काही तयारी करून गेले नव्हते, कारण की म्हटलं संध्याकाळी आल्यानंतर फक्त भाजी आणि भाकरी बनवायची, त्यामुळे लवकर होऊन जाईल. त्यासाठी म्हटलं की काही तयारी वगैरे नको करायला, फक्त जे काही मला चॉपिंग वगैरे करायची होती ती सुरुवातीला करून ठेवली होती आणि लगेचच आम्ही आवरून मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो. आणि आतमध्ये मी काही शूट केलं नाही, कारण की तिथे अलाउड आहे नाही हे मला काही जास्त माहीत नव्हतं, त्यामुळे बाहेरचंच थोडंसं मी तुम्हाला दाखवलं.
तर आज मी एक वेगळी अशी भाजी बनवणार होती. तर ही जी भाजी आहे याला चक्की म्हणतात, म्हणजे आमच्याकडे आता प्रत्येक ठिकाणी याला वेगवेगळं नाव असेल. अगदी बटाटा जसा असतो ना त्यासारखं सेम ॲपिअरन्स असतं त्याचं, फक्त थोडंसं टेस्टला वेगळं असतं. म्हणजे मोठ्या साईजमध्ये असतं एकदम, जसा भोपळा वगैरे असतो ना त्या साईजमध्ये. तर त्याची जी काही साल होती ती बाजूला करून मी असं बारीक चॉप करून घेतलं. बाय the way ही जी भाजी आहे ना ती घरूनच मला आलेली, म्हणजे मामा वगैरे आले ते त्यावेळेस ते घेऊन आलेले. तर म्हटलं आज बनवूयात. आणि जास्त काय टेस्ट वगैरे मला याची आवडत नाही, पण चांगल्या पद्धतीने बनवली कोणती भाजी तर खायलासुद्धा रुचकर लागते. त्यासाठी म्हटलं की काहीतरी व्हॅरिएशननी बनवूयात. आणि रेसिपीसुद्धा मला असंच माहीत नव्हती, मी घरी विचारून घेतली मम्मीला आणि त्यानंतर आता इथे बनवत आहे. तर सुरुवातीला चॉप करून घेतला आणि थोडासा पाण्यामध्ये डीप करायला ठेवलेला आहे, कारण की त्यावरती खूप जास्त पेस्टिसाइड्स वगैरे असतात, त्यामुळे थोडंसं वॉश करून घेतलं. आणि त्यानंतर बाकी हिरवी मिरची, लसूण आणि थोडासा अद्रकचा तुकडा याला मिक्सरमध्ये बारीक ग्राइंड करून घेतला. आणि आता साईड बाय साईड इथे कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल ॲड केलं आणि त्यानंतर जिरे मोहरी त्यामध्ये ॲड केलं. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर कढीपत्ता ॲड केला. कोणतीही भाजी असो मला कढीपत्ता खूप जास्त आवडतो भाज्यांमध्ये आणि हा सुद्धा गावाकडूनच आलेला, त्यामुळे टेस्ट वगैरे सुद्धा खूप छान होती. त्यानंतर यामध्ये ॲड करायचे आपल्याला मेथीदाणे. मेथीदाणे आवर्जून ॲड करा, जेणेकरून की टेस्ट जी आहे भाजीची ती थोडीशी वाढेल आणि छान लागेल. त्यासाठी ते मेथीदाणे अगदी सहा ते सात ॲड केले तरी चालेल. आता मी ते थोडेसे जास्त ॲड केलेले आहेत. त्यानंतर हे सर्व छान रोस्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे जी आपण पेस्ट बनवून घेतली होती हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकची, ती पेस्ट मी यामध्ये घालून घेतली. याऐवजी तुम्ही हिंग पावडर किंवा थोडेसे धने पावडरसुद्धा घालू शकता, कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. आता मी इथे अवॉइड केलेलं आहे, कारण की हिंग पावडर तर माझं संपलेलं आणि धने पावडर मला जास्त भाज्यांमध्ये आवडत नाही, त्यामुळे धने पावडर ते मी स्किप केले. तर पहा हे छान भाजल्यानंतर आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहोत, जेणेकरून की जो काही आपला हिरवा मसाला आपण तयार केलेला आहे त्याला चव येईल. आणि त्यानंतर भाजीमध्ये मीठ ॲड करताना सुद्धा तुम्हाला थोडंसं काळजीपूर्वक ॲड करायचं आहे, कारण ज्यावेळेस आपण मसाल्यामध्ये मीठ ॲड करतो त्यावेळेस आपण नंतर ज्यावेळेस भाजी ॲड करतो त्यावेळेस आपण विसरून जातो की आपण मीठ ॲड केलेलं आहे की नाही. बऱ्याचदा माझ्यासोबत असं होतं, त्यामुळे मी इथे तुम्हाला हे अलर्ट करते, कारण खूप वेळा आपण कामाच्या दगदगीमध्ये म्हणा किंवा मुलांचं आजूबाजूला खेळणं असो यामध्ये विसरून जातो. तर पहा थोडंसं मीठ टाकून घेते आणि त्यानंतर आपण जी काही चॉप केलेली चक्की आहे ती यामध्ये ॲड करणार आहोत. आता चक्की ॲड केल्यानंतर आपल्याला थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे, कारण की जी काही चक्की असते ती थोडीशी हार्ड असते, म्हणजे ॲज कम्पेअर टू पोटॅटो त्याच्यापेक्षाही थोडीशी हार्ड असते, त्यामुळे थोडंसं सॉफ्ट होऊन द्यायचं आणि त्यानंतरच त्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. त्याआधी सुरुवातीला ते ड्राय मसाले ॲड करून घेऊ. ड्राय मसाल्यांमध्ये मी फक्त हळद पावडर ॲड केलेला आहे, जसं की आधी तुम्हाला मी सांगितलं धने पावडर किंवा हिंग पावडरसुद्धा टाकू शकता, किंवा जास्त तिखट जर पाहिजे असेल तर लाल तिखटसुद्धा थोडंसं घातलं तरीही चालेल. पण आता आपण हिरव्या मसाल्यात बनवत आहोत तर सर्व जे काही हिरवे हिरवे दिसणारे इंग्रेडियंट असेल ते जर ॲड केले तर भाजीसुद्धा दिसायला टेम्पटिंग दिसते आणि खायलासुद्धा इच्छा होते.
तर पहा इथे जी काही चक्की होती ती मी टाकून घेतली आणि त्यानंतर आता थोडीशी सॉफ्ट होईल इथपर्यंत आपल्याला रोस्ट करून घ्यायचं आहे. थोडा वेळ तुम्ही झाकण ठेवलं तरी चालेल, फक्त खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. अगदी सॉफ्ट होईपर्यंत मी थोडंसं हलवून घेतलं आणि त्यानंतर आता मी इथे जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे असेल तेवढं तुम्ही ॲड करा. जर तुम्ही ही भाजी टिफिनसाठी बनवणार असाल तर सुकीच बनवा. अगदी थोडंसं पाणी टाकलं आणि वरून झाकण ठेवलं तरी भाजी एकदम तयार होते. पण आता संध्याकाळच्या वेळी असं होतं की बहुधा मला रस्त्याची भाजीच बनावं लागते, कारण की संध्याकाळचं जेवण निवांत होतं त्यामुळे. तर आता मी थोडंसं जास्त पाणी ॲड करणार आणि त्यानंतर थोडीशी ग्रेव्ही ठेवली की राईससोबत म्हणा किंवा भाजी चपातीसोबत खायलासुद्धा चांगलं लागतं आणि भाकरीसोबत सुद्धा छान लागतं. तर पहा थोडंसं अगदी सॉफ्ट झाली चक्की त्यावेळेस आता मी इथे दाण्याचा कूट म्हणजे शेंगदाण्याचा कूट ॲड करून घेणार आहे. तर ऑलरेडीच मी इथे दाण्याचा कूट जो असेल तो बनवून ठेवते, जेणेकरून की ऐनवेळी जास्त काही दगदग व्हायला नको, कारण की परत शेंगदाणे भाजा आणि त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्या. त्यासाठी सुरुवातीलाच असं करून ठेवलं की सोपं जातं आणि शेंगदाणेसुद्धा खराब होत नाही, कारण की पावसाळ्याचे दिवस आहे, लवकरच त्याला बुरशी वगैरे लागते. त्यासाठी शेंगदाणे मी काय करते सुरुवातीला अगदी छान असे भाजून घेते आणि त्यानंतर थंड झाले की मिक्सरमध्ये फिरवून एका अशा पॅक बंद जारमध्ये ठेवते, जेणेकरून की जेव्हा केव्हा भाजी बनवायची असेल त्यावेळेस अगदी सोपं होऊन जातं. तर पहा अगदी दोन ते तीन चमचेच मी येथे दाण्याचा कूट ॲड केला आणि त्यानंतर आता जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल हिरवीगार तर कोथिंबीर ॲड करा, पण माझ्याकडे कोथिंबीर नाही, पण त्याला अल्टरनेट म्हणून मी कसुरी मेथी जेव्हाही असेल माझ्याकडे तेव्हाही ॲड करते. अगदी कोथिंबीर असली तरीही कसुरी मेथी मी ॲड करते, कारण की मला ती एक सवय लागून गेलेली आहे आणि त्याची जी काही टेस्ट असेल ती मला आवडते. त्यासाठी मी थोडीशी कसुरी मेथी ते ॲड केली हाताने क्रश करून. त्यानंतर आता छान मिक्स केल्यानंतर आता मी येथे पाणी ॲड करून घेणार. पाणी ॲड करताना तुम्ही गरम पाणी ॲड करा, जेणेकरून की भाजीला लवकर बॉईल येतो आणि जी काही भाजी असेल ती एकदम अशी म्हणजे थोडीशी लेचीपिची होत नाही, एकदम छान दिसायला होते आणि छान त्याला टेक्स्चरसुद्धा येतं. तर थोडंसं गरम पाणी ॲड केलं आणि त्यानंतर आता झाकण ठेवून मी याला छान एक बॉईल येऊन देईल. त्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांमध्ये अगदी भाजी तयार होऊन जाते. तर पहा अगदी दहा मिनिटांमध्येच भाजी तयार झाली. आणि त्यानंतर मी काय केलं, जे काही पावभाजी मॅशर असतं आपल्याकडे किंवा तुमच्याकडे जरी नसेल आणि काही असं म्हणजे पळी वगैरे असेल त्याने केलं तरी चाललं. आता माझ्याकडे होतं म्हणून मी इथे यूज करते. त्याने थोडीशी भाजी जी आहे ती मॅश करून घ्यायची, जेणेकरून की पूर्ण भाजी मिळून येईल आणि दिसायला छान दिसतं. नाही तर एका साईडला असा एकदम कट दिसतो आणि एका साईडला जे काही भाजी असेल ती दिसते. त्यासाठी थोडंसं मॅश केलं की एकदम कन्सिस्टन्सी छान येते आणि भाजीसुद्धा एकजीव होते. तर पहा या पद्धतीने आता आपली भाजी तयार झालेली आहे आणि छान भाकरी चपातीसोबत एन्जॉय करा आणि नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर मला सांगायला अजिबात विसरू नका की कशी टेस्ट वगैरे लागली ते. तर आता इथे नेक्स्ट डे आहे आणि सकाळची सर्व कामं आवरल्यानंतर सकाळच्या वेळेसच राम थोडासा क्रँकी झाला होता, कारण की कधी कधी होतं ना मुलांना, म्हणजे बाहेर वगैरे जरी नाही नेलं तरी मुलं लगेच रडायला लागतात, कारण की आपण आपल्या कामामध्ये बिझी असतो आणि त्यांना खेळण्यासाठी काहीतरी पाहिजे असतं. पण रोज रोज त्याच टॉईजसोबत खेळायचं म्हटलं की मुलंसुद्धा कंटाळतात. त्यासाठी म्हटलं की सकाळचा वेळ थोडंसं याला आउटिंगसाठी घेऊन जाऊयात, म्हणजे वॉकिंगसाठी थोडा वेळ. आणि सायकल खूप दिवस झाले बाहेरच निघली नव्हती, कारण की पावसाचे दिवस असले की मी जास्त काही बाहेर काढत नाही, कारण की चिखल वगैरे सर्वच वरती येतो त्याला लागून. त्यामुळे पण आता पाऊस वगैरे नाही आणि थांबलेला आहे, त्यामुळे म्हटलं की सायकल काढायला काही हरकत नाही. तर पहा आता इथे मला एका ठिकाणी जायचं होतं ब्लाऊजसाठी, त्यामुळे मी गेले आणि त्यानंतर हे दोघंजण पुढे ग्राउंडवरती गेले. तिथून आल्यानंतर घरी मी माझ्या शिवणकामासाठी बसणारच होते. तर पाहू शकता तुम्ही, रामची नेहमीची ही सवय आहे, जेव्हा पण मी चेअरवरती शिवायला बसणार त्यावेळेस तो आधी चेअरवरती येऊन बसणार, त्यानंतर मला सीझर पाहिजे असेल तर त्याला पण तीच हवी असते. म्हणजे थोडक्यात काय, मला जी गोष्ट पाहिजे असते तीच नेमकी त्यालासुद्धा हवी असते. तर आता म्हटलं की त्याला थोडा वेळ काहीतरी खाण्यामध्ये किंवा खेळण्यामध्ये एंगेज करते आणि त्यानंतर माझ्या शिवणकामाला सुरुवात करते. आता खूप वेळा मी तुम्हाला सांगू की ही सर्व कामं मॅनेज करायला मला सुद्धा खूप जास्त डिफिकल्ट जातं. कधी कधी खूप जास्त वैताग येतो, राग येतो किंवा रामवरती सुद्धा मी खूप वेळा चिडते. असं नाही की तो लहान आहे म्हणून त्याला अजिबात ओरडायचंच नाही, कारण की लहान मुलं खूप जास्त टँड्रम दाखवतात आणि त्यांच्या म्हणण्यानुसार जर आपण सर्व गोष्टी करायला गेलो की मुलं खूप जास्त हट्टी होतात. विनाकारण कधी कधी जर त्रास द्यायला लागला तर मी त्याला लाऊडली ओरडते सुद्धा आणि शांतसुद्धा होतो. आणि ओरडण्याची भाषासुद्धा मुलांना कळली पाहिजे, नाही तर मुलं नेहमीच त्रास देतात. तर आता ही सर्व कामं मॅनेज कशी करते? सकाळच्या वेळेस जेव्हा काही माझी सकाळची सर्व कामं आवरेल आणि राम निवांत झोपेल तोपर्यंत मी काहीच काम करत नाही. जे काही ब्लाऊजचं कटिंग वगैरे असेल ते मी रात्रीच्या वेळेसच करून ठेवते, ज्यावेळेस राम दहा साडेदहाला झोपतो त्यानंतर. आणि त्यानंतर जे काही शॉर्ट व्हिडिओ वगैरे मला एडिट करायचे असेल ते करून ठेवते. दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता शार्प मी रामला झोपवते आणि त्यानंतर तो झोपल्यानंतर दोन ते तीन तास तो आरामशीर झोपतो, त्यावेळेस मी माझी कामे पटपट आवरून घेते. आता वे प्रश्न येतो तो म्हणजे घरातल्या स्वयंपाकाचा. तर सकाळचा स्वयंपाक करताना कधी कधी मी काय करते, सकाळच्या वेळेसच जे काही भाजीची एक्स्ट्रा भाजी असेल किंवा चपाती असेल याचं पीठ मळून ठेवते आणि दुपारच्या वेळेस माझ्यासाठी बनवते आणि माझ्यासोबत रामलासुद्धा त्याचं खाणं बनवते. आणि संध्याकाळच्या वेळेस तर हे घरी असतात त्यामुळे जास्त काय प्रॉब्लेम होत नाही. ज्यावेळेस दोन तासासाठी राम ग्राउंडवरती खेळायला जातो इव्हिनिंगच्या वेळेस, त्यावेळेस मी माझं काम करायला घेते. म्हणजे ब्लाऊजला हुक बसवणं झालं किंवा हातशिलाई करणं झालं, स्वयंपाकाचं काम झालं किंवा झाडांना पाणी वगैरे द्यायचं असेल ते मी संध्याकाळचंच करते. आणि आता राहिला प्रश्न तो म्हणजे घरातल्या क्लिनिंगचा, म्हणजे बाथरूम क्लिनिंग झालं किंवा आपल्याला घरातल्या इतर काही गोष्टी क्लीन करायच्या असेल तर ते मी आता सुट्टीच्या दिवशी म्हणजे वीकली एकदा करत असते, कारण की आता रोज तर मला जास्त काही वेळ भेटत नाही. पाहू आता हे गौरी गणपती वगैरे सर्व सण झाले की थोडासा वेळ निवांत होईल, कारण की यामध्ये थोडासा सीझन असतो, म्हणजे ब्लाउजेस वगैरे बायका शिवतात नवरात्रीमध्ये वगैरे, त्यामुळे थोडंसं एंगेज आहे. ज्यावेळेस थोडंसं निवांत होईल त्यावेळेस मी घराकडे पण प्रॉपर लक्ष देईल आणि स्वतःच्या हेल्थकडे सुद्धा, कारण की खूप जास्त ओव्हरवेट झालेला आहे, कारण की खाणं पिणं व्यवस्थित राहिलेलं नाही आणि भूक लागली की आपण काही असं म्हणजे जंक फूड खाण्याकडे जास्त लक्ष देतो आणि बनवायला कंटाळा करतो. तसंच माझ्या बाबतीतसुद्धा झालेलं आहे. पण पाहूयात जशी वेळ येईल तसं मी आता सर्व गोष्टी ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करेल. आता माझीसुद्धा खूप ओढाताड होते, पण जेवढा वेळ भेटेल तेवढ्यातून मी स्वतःकडे सुद्धा लक्ष देते आणि घराकडे सुद्धा.
खूप वेळा आपल्याला काहीतरी करण्याची इच्छा असते, पण मुलं लहान असतात, त्यामुळे आपण कारणं देण्यामध्ये खूप जास्त लक्ष देतो. पण कारणं ऐकूनसुद्धा लोकं ऐकूनच घेतात, त्यावरती काही पर्याय किंवा जुगाड शोधत नाही. त्यासाठी इच्छा तिथे मार्ग मला असं वाटतं. जर तुमच्यामध्ये इच्छा असेल काहीतरी करण्याची तर आपण त्यामध्ये एकदा रस घेतला की ती गोष्ट आपण पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. तसंच माझ्या बाबतीत आहे. आपण जर ठरवलं ना आपल्याला एखादी गोष्ट करायची आहे तर तिथे आपल्याला इच्छा असली की पटकन मार्ग सापडतो आणि करायलासुद्धा सोपं जातं. आणि ज्या गोष्टीमध्ये आपल्याला आवड असते ती गोष्ट करायला तर अगदी मला कंटाळासुद्धा येत नाही. आता जे काही रोजचं ब्लाऊजचं वगैरे काम असेल ते मी आवडीने करते आणि सुरुवातीपासूनच मला ह्या डिझायनिंगच्या कामामध्ये खूप जास्त आवड होती. पण घरच्यांची आणि कुठंतरी थोडंसं स्कॉलर असल्यामुळे घरच्यांनी मला एज्युकेशनकडे जास्त खेचलं आणि म्हटले की जे एज असतं ना त्यामध्ये आपण एज्युकेशन कंप्लीट केलंच पाहिजे, नंतर वेळ निघून गेल्यानंतर होत नाही. आणि खरंच ही गोष्ट खूप जास्त मला पटते, कारण की आता जर मी एज्युकेशन घ्यायला गेले असते तर मला घेता नसतं आलं, लहान मुलं वगैरे असतील. पण आता एज्युकेशनली पण मी एकदम इंडिपेंडंट आहे आणि जे काही बाकीचे एक्स्ट्रा कामं असेल किंवा आपलं जे काही स्किल असेल त्यामध्ये सुद्धा मला खूप जास्त आवड आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कुठेही आपण कमी नसलो की आपल्याला अगदी भरभरून मिळतं. त्यासाठी तुम्ही प्रयत्न करायला काही हरकत नाही. मी म्हणते लहान मुलं तर सगळ्यांकडेच असतात, मग आपण कामं करणं सोडून द्यायचं का? जेवढे आपल्याला आवड आहे, ज्या कामामध्ये आवड आहे ती कामं तर आपण आवडीने केलीच पाहिजे आणि आवडीची कामं केली की त्यामध्ये कंटाळासुद्धा येत नाही, जसं की मी आधी सांगितलं. तर I hope की तुमच्या लक्षात आलं असेल डेलीचं मी कसं म्हणजे शेड्यूल करते सर्व कामं. आणि अगदी मी एका पेजवरती लिहून काढते की मला दिवसाला काय टार्गेट करायचं आहे आणि दिवसाला सर्व गोष्टी कशा मॅनेज करायच्या आहे, त्या सर्व गोष्टी मी एका पेजवरती लिहून काढते आणि त्यानंतर पिनच्या साहाय्याने इथे कॅलेंडरच्या वगैरे आजूबाजूला लावून देते. आणि त्यानंतर जी काही कामं माझी दिवसाची कंप्लीट होतील त्या ठिकाणी टिकमार्क करते आणि जी टिकमार्क पटपट होईल ना त्या दिवशी मला अगदी एकदम छान वाटतं. आणि एखादं काम जरी नाही झालं तरी मला अशी हुरहुर लागल्यासारखं होतं की कधी हे काम होईल आणि पटकन मी तिथे टिकमार्क करेल. तर हे सर्व जे काही रुटीन असेल माझं दिवसाचं अगदी मॉर्निंगपासून ते इव्हिनिंगपर्यंत, हे सुद्धा मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. याआधीसुद्धा मी रुटीनचे खूप जास्त व्हिडिओ शेअर केलेले आहेत, पण आता सध्याचं रुटीन थोडंसं डिफरंट आहे, तर ते सुद्धा तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तर चला, अगदी माझ्या मोडक्या तोडक्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की मी दिवसाची कामं कशी मॅनेज करते. होप सो तुम्हीसुद्धा थोडंसं म्हणजे कॉन्फिडंट होताल आणि काम करण्याची तुमच्यामध्ये सुद्धा एनर्जी येईल. तर पहा, इथे आता ब्लाऊजला मी इस्त्री करून घेत आहे, कारण की जेव्हा पण ब्लाऊज स्टिच करायचे असतात त्याआधीसुद्धा मी प्रेस करूनच स्टिचिंग करते आणि त्यानंतर ज्यावेळेस पूर्ण सर्व ब्लाऊज होतील आणि एकदम मला ते नेऊन द्यायचे असतील त्यावेळेससुद्धा मी प्रेस करूनच देते, जेणेकरून की फिनिशिंगसुद्धा चांगलं दिसतं आणि बसायला ब्लाऊजसुद्धा चांगले बसतात. आता कधी कधी होतं की कधी फिटिंगला चांगलं बसत नाही किंवा कुठेतरी गळतात वगैरे शोल्डरमध्ये वगैरे, त्या कंडिशनमध्ये जर लांबचं कस्टमर असेल तर मी त्यांना पैसे पाठवते आणि त्यानंतर त्यांची फिटिंग करून घ्यायला सांगते. अदरवाईज जर जवळचे कस्टमर वगैरे असतील तर मी त्यांचे ब्लाऊज घेऊन येते किंवा ते सुद्धा येतात आणि त्या रूटला जर मला जायचं असेल तर तिथूनसुद्धा मी त्यांच्याकडून घेऊन येते, जेणेकरून की पटकन ते काम होईल. आता ब्लाऊज ही एक अशी गोष्ट आहे ना जी की कधीच अंगामध्ये एकदम परफेक्ट बसत नाही, थोडंसं कुठेतरी लूज म्हणा, टाईट म्हणा, ह्या सर्व गोष्टी होतच राहतात आणि ड्रेसमध्ये सुद्धा होतं बहुधा वेळा. पण मी ट्राय करते की एकदम परफेक्ट फिनिशिंग वगैरे आणि फिटिंग वगैरे देण्याचा प्रयत्न करेल, कारण की थोडंसं आपलं नवीन कस्टमर असेल तर फर्स्ट टाईम आपलं होतं आणि त्यामुळे ज्यावेळेस आपल्याला अंदाज येतो की या कस्टमरला अशी फिनिशिंग आणि फिटिंग बसते तर आपण त्याकडे लक्ष देतो. आता जसं मी प्रेस करून घेत आहे तसंच साईड बाय साईड तुम्हाला त्याच्या डिझाईनसुद्धा दाखवत आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढून ठेवू शकता, जेणेकरून की ज्यावेळेस तुम्ही टेलरकडे जाल त्यांना हे डिझाईन दाखवला की त्यांनासुद्धा अंदाज येतो आणि काहीतरी नवीन युनिक करण्याचा आपल्यालासुद्धा प्रयत्न मिळतो. तर जेव्हा स्टिचिंगसाठी माझ्याकडे कस्टमर येतं आणि त्यावेळेस त्यांचा ब्लाऊज वगैरे आणि त्यांचा ॲपिरन्स पाहिल्यानंतर मी त्यांना थोडंसं काहीतरी सजेस्ट करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून की त्यांनासुद्धा काहीतरी युनिक घालता येईल. कारण की नेहमीचेच तेच ब्लाऊज वगैरे घातलं तर आपल्यालासुद्धा कंटाळा येतो. थोडंसं उंचीमध्ये वाढवलं किंवा डिझाईनमध्ये बदल केला की दिसायला पण युनिक दिसतं आणि आपला लुकच एकदम चेंज होऊन जातो. तर पहा, ही स्लीवची सुद्धा अशी मी डिझाईन केलेली, ही त्यांनीच मला सांगितलेली, त्यांच्या आवडीनुसार मी त्यांना करून दिली. आणि जर कस्टमरची काही रिक्वायरमेंट असेल तर त्यानुसार सुद्धा मी शिवून देते आणि बाकी जर माझ्या काही आयडियाज वगैरे असेल तर त्यासुद्धा मी त्यांना सजेस्ट करते. त्यांना जर आवडलं आणि शिवल्यानंतर छान आउटपुट भेटलं की एकदम खुश होऊन जातात आणि त्यांना पाहून तर मला जे काही सॅटिस्फॅक्शन भेटतं ते तर मी तुम्हाला शब्दातच सांगू शकत नाही. कारण की जेव्हा आपण कस्टमरला ब्लाऊज देतो आणि त्यांचा चांगला फीडबॅक येतो त्यावेळेस माझा दिवसच म्हणजे एकदम छान होऊन जातो. त्यासाठी मी वाटच पाहत असते की कधी कस्टमरला ब्लाऊज भेटेल आणि ते मला जे काही फीडबॅक असेल ते देतील. अगदी ब्लाऊजमध्ये थोडंसं कमी जास्त वरती जरी काही झालं तरी माझ्या लगेच लक्षात येते की कुठे काय झालं असेल, त्यानुसार मी त्यांना फिटिंग वगैरे करून दिलं की एकदम व्यवस्थित बसतं. आणि सांगायचं झालं तर जेवढे पण माझे आत्तापर्यंतचे कस्टमर आहे एकदम छान लॉयल आहेत आणि त्यामुळे काही मला असा प्रॉब्लेम आला नाही. हा कधी कधी होतं एखाद्या कस्टमरच्या बाबतीत, पण जो काही प्रॉब्लेम असेल तो मी त्यांना लगेचच सॉर्ट आउट करून देते, जेणेकरून की ते सुद्धा हॅपी होतात. तर पहा, इथे एक सकट जे काही ब्लाऊज होते ते अगदी माझे प्रेस करून आणि स्टिच करून एकदम व्यवस्थित झाले आहे आणि हे सर्व ब्लाऊज आपल्या एकाच कस्टमरचे होते. सुरुवातीला ते नवीनच होते, त्यांनी एक ब्लाऊज माझ्याकडे दिलेला आणि त्यानंतर त्यांना खूप जास्त फिनिशिंग आणि फिटिंग वगैरे आवडले तर त्यांनी सर्वच ब्लाऊज स्टिच करण्यासाठी दिले, म्हणजे जे काही त्यांच्या कबडमध्ये जे काही शिवायचे राहिले होते ते. तर चला मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये खूप जास्त बडबड झाली आहे. होप की तुम्हाला आजचा व्हिडिओ पाहायला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye and take care.